नमस्कार मंडळी, मराठी वीकली रेसिपीजमध्ये खूप मनापासून स्वागत. उन्हाळा वाळवणातला मेन पदार्थ म्हणजे ही पारंपरिक पद्धतीची कुरवडी. आता इथं आपण गहू घेतलेला आहे तीन किलो. जर तुम्हाला दोन किलोच्या कुरवड्या करायच्या असतील किंवा पाच किलोच्या तर एक किलो जादा घ्यायचा, म्हणजे जास्त एक्स्ट्राचा घ्यायचा, कारण बरंचसं कोंड्यामध्ये खाली सांडण्यात थोडंसं असं एक मेहनतीचं काम असतं, मग थोडंफार वाया जातं, थोडं सांडतं, मग हे आपण एक किलो एक्स्ट्रा घ्यायचं आहे. आता इथे मी तीन किलो घेतले, मला दोन किलोच्या कुरवड्या करायच्या आहेत. हे म महत्त्वाचं जास्त कष्टाचं काम म्हणजे हे चीक घेणं हेच आहे. आता इथं मी हा गहू छान चाळून दोनदा तीनदा असं स्वच्छ पाण्यानं धुवायचा आहे. जेवढा तुम्ही गहू भिजू घालताना धुताल त्यातलं काळं पाणी जाईल तित इतपत तो त्याच्या कुरवड्या छान येतात. गहू कोणताही घ्यायचा आहे, फक्त जुना घ्यायचा आणि जास्त गुबगुबीत असा म्हणजे मोठा असा गहू घ्यायचा, त्याचा चीक असा छान पडतो. दर दुसऱ्या दिवसाला म्हणजे आपल्याला तीन दिवस गहू भिजवायचा आहे छान आणि चौथ्या दिवशी त्याचा चीक घ्यायचा आहे. इथं मी दुसऱ्या दिवशी असं वर आलेला काही हलका गहू असतो म्हणजे वर तरंगणारा, तो सगळा काढून टाकायचा आहे. तो चिकामध्ये येऊ द्यायचा नाही, कारण काही फोस काही कवळा गहू असतो तो असा वर येतो, तो परत तुम्ही त्याचं चीकही काढू शकता, पण ते वेगळा वेगळा करून ठेवायचा आहे अशा गव्हाचा. आणि तो वर तरंगणारा सगळा एका चाळणीमध्ये काढून घ्यायचा आणि दुसऱ्या दिवशीही स्वच्छ धुवून घ्यायचा आहे गहू. जेवढं तुम्ही त्याच्यातलं घाण पाणी निघेल तेवढं काढताल तेवढ्या तुमच्या कुरवड्या स्वच्छ आणि छान अशा हो पांढऱ्या शुभ्र होतात. आता मी दुसऱ्या दिवशी हे सगळं काढून घेऊन परत एकदा धुवून असं त्याच्यात भरपूर असं पाणी टाकून, तुमच्या खिडकीमध्ये ऊन येत असेल तर तो डब्बा झाकून ठेवू शकता उन्हात, किंवा असं घरात गरमीच्या ठिकाणी ठेवला तरी चालू शकतं. आता हे असा छान चौथ्या दिवशी असा गहू होतो, फक्त त्याच्यातला चीक बाहेर येतो आणि फक्त गव्हाचा वरचं कव्हर राहतं. एवढं इतपत आपल्याला गहू भिजवायचा आहे. जर तुम्ही सकाळी तीस पहिल्या दिवशी सकाळी भिजू घातला तर तो चौथ्या दिवशी सकाळी चीक घ्यायचा आणि संध्याकाळी भिजू घातला तर चौथ्या दिवशी संध्याकाळी घ्यायचा. इतपत हा गहू असा छान भिजतो आहे. परत हे प्रोसेस करत करत आपल्याला सगळं असं धुवून घ्यायचं आहे. धुवून चीक घेताना पण गहू एकदा छान धुवायचा. थोडंसं होतं फुटतं, एक दोन एक दोन गहू फुटतात, त्याचं पांढरं पाणी जातं, पण ते स्वच्छ पाणी असं जो जोपर्यंत होत नाही तोपर्यंत तो स्वच्छ घ्यायचा आहे. आता इथं मी आपल्याला चीक घ्यायच्या ठिकाणी भरपूर पाणी असायला हवं. आता हे सगळं मी चाळणीमध्ये चौथ्या दिवशी काढून घेतलेलं आहे. तीन किलो गहू आहे त्यामुळे इतपत झाला आहे. आणि एक स्वच्छ डब्बा घ्यायचा आहे. आता एका चाळणीमध्ये घेतलेला आहे तो मी बारीक करण्यासाठी घेणार आहे, तोपर्यंत दुसरा गहू पाण्यामध्ये ठेवायचा, दु कारण तो बारीक करेपर्यंत दुसरा वाळल्यासारखा होतो, मग तो सुकल्यासारखा होतो, त्याच्यामुळे असं झा भिजतच ठेवायचं आहे चीक पूर्ण होईपर्यंत.
हे असं करायचं. आता इथं मी एक जुगाड केलेला आहे. मी मिक्सरला अजिबात घ्यायचा नाही चीक, कारण मिक्सरमध्ये जास्त गव्हाचं कव्हर बारीक होतं आणि त्याच्यामध्ये जास्त असं चिकामध्ये ते क कोंडा जातो. अशा पद्धतीनं मशीनचा वापर करायचा आहे, जास्त कष्टही पडत नाही. आणि काय मिक्सरला करताना आपले हात भरतात, भांडे भरपूर भरतात, पण मशीनमध्ये फक्त एक डब्बा भरतो आणि परत चीक घेतानाच भांडे भरतात. तसं मिक्सरला होत नाही, बरेच हात भरतात आपले. आता इथं फक्त मशीनमध्ये घालायचं आहे. आता इथं मशीनला एक वेगळं स्टूल लागतो, पण असा जुगाड केला तुम्ही तर त्याचं आतमधून तोंड असतं, त्यामुळं ते आतून कापून केलेला स्टूल असतो, पण आपल्याकडे तो नाही आहे, म्हणून मी तो जुना एक स्टूल घेतला आहे आणि त्या स्टूलच्या पायाला हे मशीन लावून घेतलेली आहे. आता असं बसल्यावर त्याच्यामध्ये डब्बाही छान बसला आहे माझा. आता इथं काढायची गरज नाही सारखं सारखं आपल्याला. आणि इथं मशीनला बघा छान असं ॲडजस्टमेंट दिलेली असती, तसं मिक्सरला आपल्याला करता येत नाही. मिक्सरला सगळं बारीक होतं, पण मशीनला बघा फक्त चीक बाहेर येतो आणि गव्हाचं कव्हर तसंच राहतं, फक्त अख्खा गव्हाचं कव्हर राहतं, फक्त चीक बाहेर येतो. त्यामुळे मशीननं होता होईल तितकं करा, जास्त महागही नसते, तीनशे साडेतीनशे असं या मशीनची किंमत असते. एकदा आणून ठेवली तर कायम आपल्याकडे ही वस्तू होऊन जाते. आणि अशा वस्तू असेल तर आपलं कामही बऱ्यापैकी कमी होतं, भांडे कमी भरतात, मशीन पण लगेच केल्या केल्या धुतली तर ते पण स्वच्छ होती, त्यामुळे जास्त काम वाढत नाही. आणि हे असं बघा छान असं मशीनला पडला जातो सगळा चीक, एकदम पांढरा शुभ्र चीक बाहेर. आता इथं बघू शकता तुम्ही सगळा चीक आपला असा गहू असे बारीक झालेले आहेत आणि पाणी टाकलं की लगेच मशीनमधून सगळं पाणी खाली येतं आणि स्वच्छ असं आपलं मशीन पण होते. आणि काही जास्त भांडे भरलेले नाही आहेत, फक्त डब्बा एक भरलेला आहे. आणि असं पाणी थोडंसं टाकून ठेवायचं, चीक घेतल्यानंतर वाळत नाही, सुकत नाही थोडंसं, मग हा ह्याचा चीक जास्तही पडतो. अशा पद्धतीनं हा सगळा मी गहू बारीक करून घेतलेला आहे. आणि असंच करा, मिक्सरपेक्षा ह्यानं छान येतं. आता हे मी दोनदा गाळणार आहे, एकदा अशा चाळणीनं गाळणार आहे असं पिळून, आणि हा ह्या तीनदा पिळायचा आहे आपल्याला, ही एकदा दोनदा तीनदा तीनदा पिळाल्यानंतर मग हे असं चाळणीनं गाळायचं आणि परत डबल कपड्यानं एकदा गाळायचं, म्हणजे तुमचा चिकाच्या कुरड्या एकदम पांढऱ्या शुभ्र होतात. हा असा डबल कपडा आहे, साडीचा आहे, साडीचे जे नवीन पीस असतात ते घेतलेले आहेत. ह्या एकदा वापरल्यानंतर परत वापरता येत नाही. असं साडीनं गाळल्यानंतर साडीच्या पिसानं, कॉटनपेक्षा असं सिंथेटिक कपडा वापरा, म्हणजे त्याला जास्त चिटकत नाही आणि गळलं पण छान जातं. आणि इथं बघा कसा स्वच्छ असा कोंडा निघलेला आहे. आणि मिक्सरच्या ह्याच्यामध्ये बऱ्यापैकी पांढरं राहतं, तसं मशीनमध्ये होत नाही, त्यामुळे मशीनचा वापर नक्की करा तुम्ही. आणि असे दोन डबे भरलेले आहेत मी, आणि असं तुरटीचा एक एक खडा टाकून देणार आहे. आणि काय होतं पाच सहा घंट्यानं परत वर पाणी येतं क असं तेव्हा ते पाणी काढायचं, म्हणजे ड दोन्ही डब्यातला चीक एका डब्यात बसतो परत. आणि या पद्धतीनं पाच सहा घंट्यानं मी हे काढणार आहे त्याच्यावरचं पाणी. आता तीन तीन किलो गव्हाला एवढा झालेला आहे. आता मी वरचं पाणी काढून एका डब्यामध्ये असं केलं आहे आणि परत ते तीनदा तीन लेअरमध्ये तयार होतं. वरचं जरा थोडंसं पांढरं पाणी, पुन्हा त्याच्यावरचं आणि एकदम घट्ट खालचा चीक, असे तीन निघालेले आहेत. आता हे पण करायला नाही येत, आणखीन दोन तीन घंट्यांवर पाणी येतं तेव्हा मी स्टीलच्या पातेल्यातलं मेन चीक आहे याच्या कुरवड्या पांढऱ्या शुभ्र येतात. त्याच्यानंतर दुसऱ्या पातेल्यातलं आहे त्याच्या पण पांढऱ्या येतात पण तेवढ्या येत नाहीत, त्यामुळं ते वेगळं करणार आहे आणि स्टीलच्या पातेल्यातलं वेगळं करणार आहे. आणि जे मोठ्या आता तुम्ही या दोन्ही पातेल्यात एकत्र करून वरचं पाणी काढूनही कुरवड्या करू शकता, पण अगदीच तुम्हाला पांढऱ्या पाहिजे असेल तर फक्त खालच्या गाळाचा म्हणजे जे घट्ट गोळा येतो त्याचा एकदा करू शकता कुरवड्या आणि वरच्या आलेल्या पाण्याच्या. धन्यवाद.